हॅलो गाईज, आम्ही इथे आलोय पवायला आहे.
पाणी नाही का रे, आहे ना बरोबर.
बघा इकडे हे सगळे मित्र लोक आहेत. पण पाण्यात जायचं आता.
तेच बोलतो,
हे बघा इकडे आम्ही पोहणार आहे. असं काय करायचं गाईज, बघू आपण.
त्यात कोणाची बॉडी बिडी काय नाही, जात सगळे असेच आहेत.
A few moments later.
हे यो
पाण्याच्या आत जातो.
हे
काय नाही करत आहे बघा गाईज.
काय हा काय नाही करत.
दोघांचा ब्लॉग चालू आहे काय इकडे? दोघं जण ब्लॉग, रोशन, दोघं जण ब्लॉग चालू आहे, रोशन रोशन दोघं जण ब्लॉग चालू आहे इकडे आमचे.
गाईज, हा काय नाही करत आहे, हा नुसता हे करतो.
आणि आता आम्ही आतमध्ये चाललोय.
हा काय, एक मिनिट थांब.
विनायक विनायक भाऊ, तुम्ही काय करता इकडं?
विनायक, तू काय करते बाळा?
चिकन.
गाईज, यो चिकन धुतोय, यो पण चिकन धुतोय, यो बनवणार आहे.
आता सिद्धेश इकडे चिकन धुतोय. तू तू टाक, तू टाक. मी बाहेरचं चिकन करणार आहे, चिकन फ्राय. इकडे मला चिकन फ्राय करणार आहे बाहेर.
गाईज, तुम्हाला एक सांगतो, यो हा पोरगा ना काहीच काम करत नाही.
हा बस झालं.
यो आल्यापासून फक्त असा फिरतोय, यो फक्त असंच करतोय.
तुला भांडी घासायची भांडी. हे बघ, सगळं फ्रायचं बाहेरचं करतो आम्ही.
तुझं कोणाचं त्यांनी घेतलं मला.
गाईज, बघू शकता लोकेशन खूप भारी आहे, तुम्ही येऊ नका. हे बघा गाईज कसे जेवतायत, बघताय तुम्ही कसं वाढून घेते बघा.
तुला प्लेट टाक.
यो मला मला प्लेट नाही आणली, स्वतः स्वतः बघताय.
नंतर भेटणारच नाही.
हे बघा यो, हे बघा यो.
आतमध्ये असेल प्लेट, जा घेऊन लवकर.
चिकन गाईस असा हात कर, चालेल.
हे सगळ्यांना हवा आहे.
गाईज, मी आता प्लेट घेतो मला.
संपलाय बघा तो.
ए, चला रे, साईड दे, चल लवकर मला.
नाही, कमी नाही बरोबर होणार.
भात बरोबर आहे.
सरक सरक हे मागं सरकून बस, मागं सरक,
जरा मागे सरका, मागे.
गाईज, पोरांनी बनवलाय भात आणि त्याच्यात काय रे,
मागं सरका, मागं सरका. विनायक मागं सरक.
चिकन चिकन.
इकडे दाखव ना. हे हे बघा यो.
ए दाखव याला.
बनवलाय तर स्वतःच खायचो का?
अरे कांदा.
चिकन बनवलंय, बनवणारा हा आणि हा ह्याचं तर काय हाय नाही, फुकट खाली हो.
कांदा कांदा त्या त्यात आहे बघ. ती कामवाली बाई आहे.
कामवाली काय, परत बोल परत बोल.
काय काय हे मस्ती नको करू.
याने तर काय कामच नाही केले, बाळीच बार.
तुटलं तुटलं मला पैसे द्यायला लागतील. ठेव तिथं.
आम्ही खाऊ मग भेटू. गाईच मेड बाय सिद्धेश भाय. हे बघा यो,
ए थम्सअप बिम्सअप दाखव त्याला.
त्याच्यामध्ये मीठ कमी आहे.
पण तुम्हाला एक सांगू, याच्यामध्ये ना
ए
ए बघ, थम्सअप बिम्सअप पण आहे.
ए पण दाखव
मीठच नाही. ह्याला बोललो मी थम्सअप टाक जरा त्याच्यामध्ये, कसं जरा याच्या याच्या
थम्सअप टाक.
तुझ्या बापाने टाकले.
बापाने याच्या आजीने टाकलं होता.
मी नका टाकला.
गाईच रात्रीचे वाजलेत अकरा चोवीस.
हळद आहे का?
आम्ही बघा इथं बसून काय करतोय, कलाकार बघा यो. हे बघा
मला घे.
फुल कौलांवर फुल मजा करतोय आम्ही.
हे सगळेजण बसले, चाललंय
हे
हे केलं हे
रात्रीच्या साडे अकराला टाइम आहे.
बनवतोय, आम्ही फक्त खाणार. आणि हे लोक सगळे वेटिंग लिस्टला बघा खाण्यासाठी उत्साह. यो तर यो तर यो तर पहिले उत्साहित आहे
पहिला नंबर माझा आहे, मग यांचा आहे.
काय गाणा इथं तो येईल पहिला त्यांनी बनवलं त्याला, नंतर इथं मला, नंतर त्याला.
पहिले, ह्याचा तर विषयच खोले. ह्यो तर बसलाय कधी बनतंय कधी बनतंय म्हणून.
तुम्ही लोक किती पण करा, टेस्ट तूच करणार आहे पहिला, बाकी काय.
आम्हाला काय टेन्शन नाही, आम्ही जेवलोय पोट भरून, आम्ही खाला तर खाऊ नाही तर बघू.
शिजलेला असेल तो इकडे टाकतो.
खाल्लं तर खाऊ. हा हे करते ना.
नाही रे.
हे कार्ड दे ना दीडशे रुपया कडीत का.
शेफला पहिला टेस्ट करत असतो.
आता आम्ही थोडा झोप मस्ती करू.
हे झाले का सिद्धे बघ.
नाही नाही, तू थोडा तांबडा होते, तांबडा होते.
तुम्ही पण बघत राहा आम्ही किती मजा
A few moments later.
बलक टलक अलक बलक टलक ओम भग्नि भागोदरी बदमाशे ओम स्वाहा. ओम भग्नि भागोदरी बदमाशे ओम स्वाहा.
अशी मस्तीमध्ये खरं झालं ना, चिंचेच्या झाडाखालीच बसलोय. घुसला अंगात, घुसला अंगात घुसला. आता तोंडात द्या, तोंडात द्या, तोंडात द्या, तोंडात द्या.
नाही ए तू हल्लो नको लावड्या.
आय माऊलीचा उदो उदो.
डँग, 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 डँग.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ए तू काल राहिला, तू काल राहिला.
अरे तोंडाला लाव ना, तोंडाला दात भरणार डायरेक्ट.
गेलं डायरेक्ट भरला.
तोंडात टाक, दात भरणार बोललो.
एकदा तोंडात नको टाकू चेहऱ्याला.
अरे फक्त तोंड इथं टाक बस, थोडंफार टाक.
नको नको, तोंडा तोंडात नको रे, थोबडा रंग पाहिजे. काय बोलतो?
काहीच हे झोपले म्हणून आम्ही यांची बघतोय.
तोंडात नको टाकू.
बघा थांब थांब, दाखव ना दाखव.
भावेश
झोपलाय झोपलाय झोपलाय, थांब
एवढं ये ना.
थांब.
लाईट बंद कर लावड्या. लाईट बंद कर, लाईट बंद.
चल लवकर चल. गाईज, आम्ही आता चाललोय घेऊन. काय दाखव जरा तेल. आता तुम्ही फक्त फक्त मजा बघा तुम्ही.
Two hours later.
Good morning guys. So आता नऊ वाजत आलेत. सो आम्ही एका पोराला बाथरूममध्ये बंद केला. <laughs> सो आता तुम्हा आम्हाला एक तास झाला आम्ही त्याला बंद केलाय. सो तुम्हाला दाखवतो खिडकीमधून जरा काय शाळे करतोय तो. चल चल.
A few moments later.
किती बॅगा बाकी आहेत?
बॅगा अजून बाकी आहे सर.
एक दोन तीन चार, चारच दाखवतो ना, अजून चार यायचे.
मला बघा कसा गिरबडलाय गाईस, हे बघा
हे काम कर.
चार आणि पाच पाच बॅगा
रात्री झोपला होता
सगळं सगळं
टाकू ना.
म्हणून याची कानामध्ये पण टाकलाय आम्ही याच्या.
कानात पण आहे.
हे रशी आहे ना वरती टाकू ना बॅगा.
वरती कसं आता आपल्या नंतर डॅमला उतरायचंच आहे ना, आणि नंतर मग आता ना डॅमवरून निघालो, कपडे बिपडे
सो आम्ही आता निघालोय.
अरे काय काम कर, तात्पुरत्याला
काढायचे ना.
तुमचं काय डिसिजन चालू आहे बघा.
खालती टाक सगळ्यांचे, म्हणजे पायाजवळ तात्पुरता.
कशाला पायाजवळ नीट बसायला नाही होत, राहून दे मागा सगळ्या.
मग अरे दादा आता कपडे इथे काढून ठेवा आणि व- वरती टाका ना.
आम्ही जाऊ इकडं सीएनजी भरू, त्याच्यानंतर मग डॅमला जाऊ, त्याच्यानंतर मग कुठल्या किल्ल्यावर जायचं आपल्याला?
नाही नाही राहू दे, येणार का सगळ्यांना वेळ तिकडे करू ना, काही ना माहिती ना म्हणे हे राहतं ते राहतं, राहून दे इकडे. आता बॅग आण कोणाच्या बाकी तर बोल ना त्यांना.
अरे इथे
अरे बोल ना मग त्यांना जाऊन पटकन, बॅग
कुठला तरी किल्ला आहे गाईज. सो
इथे टाक
थांबलोय आम्ही इकडं.
भेटतो आम्ही तुम्हाला तिकडे पोहोचतो.
टाक इथे आता अजून वरती राहणार.
थांब थांब थांब.
सो गाय निघाले आम्ही आता जायला.
चला आता काय सुरू.
बॅगा बॅगा भरून झाल्या आहेत.
काय काय आता आम्ही चाललो डॅमला.
बाय मातोश्री विला, विला सारखी वाईफ दिली आम्हाला फुल.
आम्ही आता डॅमला चाललोय चाललोय
हम मालूम है तेरे बाप को मत।
हा विला सारखी वाईफ दिली पूर्ण गाडीची आई धुवलेली आम्ही.
हो गाडी काय मस्त बंगला होता गाईचा. हे थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, थांब.
याचा
मातोश्री विला आहे का?
Farm house, farm house.
Matoshri निवास, फार्म हाऊस, फार्म हाऊस आहे ना सागर?
चला भेटू आता पुढे.
मातोश्री फार्म हाऊस.
सो गायज आम्ही आता आलोय किल्ल्यावरती. कुठला किल्ला? तिकोना.
Hello Sankalp.
So चला आता आम्ही जाऊ किल्ल्यावर. कसं भाऊची ड्रेसिंग कशी वाटते?
इकडे दाखव. Hi guys.
ए गँग चालले परत परत.
Hi guys.
बस ह्याला एवढंच येतं, दुसरं
ए
मजा घे, मजा
काय येत नाही काय त्याला,
गरम आहे
घेते.
फक्त ह्याला एवढंच येतं.
गरम आहे सागर गरम आहे गरम आहे. ए किल्ल्याची सर्व इन्फॉर्मेशन येते.
हे बघा, तुम्हाला यायचं असेल ना
कोणागड
हे मद्यपान धूम्रपान नाही करायचं.
किल्ल्याची इन्फॉर्मेशन आहे, धूम्रपान वगैरे काहीच नाही चालत इकडे,
मद्यपान धूम्रपान नाही करायचं.
विंतडगड
तो काळजी घ्या.
इतिहास.
चला जाऊ आता पुढे, चला.
तेव्हा तिकडे काय लिहिलंय, गडाचे पावित्र्य राखा.
रोशन भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
काय काय काय
ए श्रेयस तुझ्यासाठी आहे ते.
रोशन भाई तुम आगे
देखा आपने लापरवाही का नतीजा है. ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता.
आगे
आगे ए हे बघ, हा बोर्ड श्रेयससाठी आहे.
रोशन भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
बोर्ड दाखव, बोर्ड दाखव. हा श्रेयससाठी बोर्ड आहे. गडाचे पावित्र्य राखावे, स्वच्छता ठेवा.
Ladies not allowed. तू कसा चालला मग?
तू कसा आला मग श्रेयस, तू कसा आला मग?
तू कसा चालला मग?
कहना क्या चाहते हो?
सगळ्यात मोठी घाण तर हाय.
हे पाठवते का मम्मी?
गाईज, चला आम्ही थोडा चढू, मग भेटू पुढे वरती.
हा पाठवतो, बघणार आहे ना.
हॅलो,
यांना खाली जागा नाही भेटली.
आता बोल.
खाली नाही जागा, खाली घर नाही पाहिलं, खाली राहता येत नाही काय?
किल्ले वरतीच असतात
एकवीरेला चढलेलो ते कमी होतं का आता हे पण?
अरे ते वरती नव्हते बरोबर, आज याच्यावरती होते, पण ते आपण आता फिरलं ना सगळं आणि खाली गेले, वरती गेले.
ए बाबा,
माणसं खाली
माणसं खाली गेले.
काय हे खूप हार्ड आहे.
हा हा रे बाकीचे किल्ले काय होते गाडी
एडा मग तू रायगड हे सगळं ते कसं चढणार श्रेयस?
रायगडला मी चढलोय भाई, जाऊन आले. माझा ब्लॉग पण आहे रायगडचा, काय बघितलं नसेल रायगडचा ब्लॉग तर जाऊन बघा, आपल्या चॅनलवर आहे.
मग तेच तर एडा झालं मला.
सो आता दम लागतोय थोडा, वर झाल्यावर भेटू आपण.
A few moments later.
So finally काय आम्ही आता आलोय, थोडंसं आलोय आम्ही,
अजून तर बघा तेवढा बाकी दाखव काय ते.
अजून तिकडे वर जायचे, तिकडे वर. सो आता आम्ही इकडे आलोय, हे अर्धे लोक खाली, आम्ही तिघ जण वर आलोय. आम्ही थोडा आराम करू, हे येऊस तर थांबतोय. हे बघा व्ह्यू बघा तुम्ही, पडलो तर भेटणार पण नाही माणूस.
हाड भेटणार नाही माणसाची.
भेटू मग वर गेल्यावर. ती ढिल्ले लोक आहेत, आम्ही इकडे पोचलोय कधी अर्धा तास झाला आणि लोक इकडे थांबलेत.
तो टोक दिसतोय का वरचा? तिथं जायचंय.
दमला का, दमला का? बाकीचे कुठे गेले?
हे बघ, हा बघ काय एक एक जण इथे येऊन बसला. हा बघ काचतो.
आलसी सारखे येतात बघ.
हा बघ काय एक
हे बघा दुसरा ढिल्ला माणूस.
बोलतो आयटमचा लावून
काय आम्ही आता थोडं वर चढलोय, हे बघा
गावात.
अजून थोडं तिकडे वर जायचंय. दमला का
मग भाऊ
भाई? ड्रिंक बिंक घेऊन आलो डायरेक्ट कोका कोला. हे बघा, हे बघा, हे गाईज, आम्ही आता थोडंसं आलोय, आता थोडंसं बाकी आहे. हे बघू बघू शकता तुम्ही, एवढा चढून आले आम्ही, दम लागलाय. सो आता बसलोय, हे लोक वर गेलेत. सो आता आम्ही पण जाऊ वरती थोडा.
आणि आम्ही दोघं इथं खूप दम लागलाय.
खूप दम लागलाय गाईज. तुम्ही येशाल ना, थोडा जेवण करून या जरा, म्हणजे थोडा चढायला बरं वाटेल तुम्हाला. आम्ही काय खाल्ला नाही, आमचा दम निघतोय.
आणि इथं यायचं असं स्पॉट एक नंबर आहे, मज्जा पण आहे. फक्त या आणि एन्जॉय करा.
हे लोक अजून आलेच नाही, दिसतच नाही. चला गाईज, हे आले ना मग आम्ही वरती जाऊ. एक दिसला, एक दिसला, एक दिसला, बघा बघा, एक नमुना आला, दुसरा पण आला, तिसरा, चौथा, बस.
एक नमुना दिसला आमचा, दुसरा पण आला. आले आले सगळे नमुने आलेत.
हा बाकी तीन आम्ही इकडे. सो चला भेटू वर गेल्यावर आता डायरेक्ट. खरंच त्यांची हालत बघू शकता तुम्ही, कसे चढतायत बघा ते.
त्यांची हालत दाखव कशी आले.
चला गाय, इथं पकडायला रशी पण आहे, सो एवढा का हार्ड नाही. इकडं थोडंसं इकडे जायचंय वरती. चला आता वर जातो, वर जाऊ भेटू. अरे इकडे बघा,
पकडून या काय पाय लागतोय.
सो थोडासा वरती भेटू मग तुम्हाला.
तेव्हा किती दोरी आहे बाजूला.
चला असाच बघत राहा ब्लॉग, तो तुम्हाला आवडेल. नेक्स्ट टाइम दुसऱ्या ट्रिपवर जाऊ आपण. काहीच बघता तुम्ही, असं धरून जायला लागतंय आम्हाला.
तुझ्या ब्लॉग बनवतो.
सो चला वर जाऊ, भेटू आता वर गेलो. फटाफट फटाफट फटाफट. हे बघा हे लोक कसे चढताय.
ए ते पकडून या,
हो माय गॉड,
आरात पकडून या.
हे गुफा वगैरे का? अरे भाई लोक कैसे बैठे लोक,
अरे खाली पकडणार
कुठे गेले रे?
शिवाय हो तिथं पकडणार रोशन.
अरे नाही पडणार, नको टेन्शन घेऊ, पडलं तर बघू आपण.
खरी धोक्याचा सारखा
हो भारी वाटते इथं,
इथं गोळा चालत पकडून या रे.
याचीच मजा आहे भाई इकडे. आगे बढो आगे बढो.
गाईज, अजून खूप वरती. आम्हाला वाटलं लवकर येऊ, पण अजून आलंच नाही. सो बघत राहा. आलो का रे? आलो.
चलो, मिशन कम्प्लीट.
मिशन कम्प्लीट झालंय आमचं. पहिली ट्रिप सक्सेसफुल झाली आहे. सो आलो.
खूप भारी.
सो आम्ही आलोय, असं वाटतं अजून पुढे जायचंय. बघू.
खाली जायचं काय?
गाईज, इकडं व्ह्यू बघू शकता तुम्ही, हे बघा.
तिकडे दिले. ए ए रोशन,
तुझा मोबाईल दे.
ए रोशन,
तो प्रतीकची लहान मोबाईल.
तो मग काय त्या कॉल कर त्याला, कॉल कर.
तिकडे तिथे काय ते मावला बोलतोय इथे. तो तिथं बनवून बोलतोय या.
इकडे चल. गाईज, काहीतरी इन्फॉर्मेशन देतात. सो आम्ही बघू आता. इकडे ब्लॉग शूट चालू आहे इकडे पण I think. So बघत राहू तुम्ही शेवटपर्यंत, भेटू आपण.
व्ह्यू दाखव.
तर संभाजी महाराजांनी तिकोना हा किल्ला बारा ऑगस्ट सोळाशे ब्याऐंशीला अकबरला राहण्यासाठी दिला. पण त्याला इथलं वातावरण न मानवल्यामुळे त्याने आपोआपसात हा किल्ला सोडला आणि हा किल्ला परत आपल्या मराठ्यांकडे आला. मग मराठ्यांनी काही काळ राज्य केल्यानंतर ना अठराशे अठरामध्ये ज्यावेळेस इंग्रजांची आणि मराठ्यांची मोठी लढाई झाली, ही सगळ्यात शेवटची लढाई आणि सगळ्यात मोठी लढाई, तर त्या लढाईमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचं जवळजवळ सत्तर टक्के नुकसान झालं. त्यापैकी तिकोना एक. तर त्या लढाईमध्ये सत्तर टक्के नुकसान झालं तर झालं, राहिलेल्या तीस टक्क्यांपैकी वीस टक्के हे आपण केलेलं आहे.
गप बसो त्यांना, गप बसो.
तर लोक म्हणतात हे कसं काय? तर आम्ही साधं उदाहरण एक पर्यटक लोकांना समजून सांगतो की किल्ल्यावरती येताना प्रत्येकाच्या पाटणीवरती एक एक बॅग असते. बॅगमध्ये पिण्याचं पाणी असतं, खाण्याच्या वस्तू असतात. हे घाम फुटसपर्यंत थकसपर्यंत आपण किल्ल्यावरती घेऊन येतो. पण किल्ल्यावरती आल्यानंतर ना पहिलं नियोजन काय असलं आपलं? फोटो काढण्याचं. मग फोटो काढताना आपण कुठल्या वास्तूवरती उभे आहोत, कुठल्या बुरुजावरती उभे आहोत, कुठल्या भिंतीवरती उभे आहोत, आपण हे पाहत नाही. मग फोटो काढताना जर अशा भिंतीवरती आपण उभे आहोत आणि फोटो काढताना त्या भिंतीचा दगड जर खाली पायाने पडला तर तो परत उचलून आपण त्या भिंतीवरती रचतो का? नाही. पण त्याच्या शेजारचा जर ढिल्ला झालेला असला तर तो पाडण्यात पटायत झालेला आहोत. असं फोटो काढण्याच्या नादांमध्ये गडांच्या वास्तूंवरती भिंतींवरती चढून शनी एक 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 दगड पाडून शनी आपणच त्या वास्तू जमीनदोस्त केलेल्या आहेत. फोटो वगैरे आल्यानंतर ना किल्ला फिरतो, किल्ल्यावरती कुठेतरी झाड बघतो, झाडाच्या सावलीखाली जेवणाच्या तयारीसाठी बसतो. जे काही बॅगमधलं आणलेलं हे सगळं पुढं काढतो. पण जेवण झाल्यानंतर ना जी पाण्याची बाटली भरलेली एक किलो वजन आपण घाम फुटसपर्यंत वरती आणलेलं असतो, पण जेवण झालं का तीच रिकामी आली का क्रॅश करतो आणि किल्ल्यावरती फेकून देतो.
प्लास्टिक, पत्रावळ्या, रॅपर्स हे जे काय आहे हे किल्ल्याच्या कुठेतरी कोपऱ्यामध्ये फेकतो आणि किल्ला उतरण्याच्या पाठीमागं लागतो. मग आम्ही एक पर्यटक लोकांना अशी विनंती करतो, जर तुम्ही किल्ल्यावरती येताना जर एक किलो वजन आणू शकता तर रिकामं झालेलं पंचवीस ग्राम खाली का घेऊन जाऊ शकत नाही? जर पाण्याच्या बाटलीच्या ऐवजी आपण घरनं स्टीलचा ग्लास आणला तर तो किल्ल्यावरती फेकणार आहे का? नाही. का तर आपल्याला माहिती आहे तो जर किल्ल्यावरती फेकला तर घरी संध्याकाळी जेवण मिळणार नाही. मग जसे आपण आपापल्या वस्तूंची काळजी घेतो तशी आपण गडकिल्ल्यांची काळजी घेतली पाहिजे. का तर ज्यांनी रक्ताचं पाणी करून शाने एवढे मोठे गडकिल्ले बांधले, इतिहास घडवला, असं आपण गडकिल्ले बांधू शकत नाही किंवा इतिहासही घडू शकत नाही, पण आहे हे जतन करण्याचा प्रयत्न नक्कीच करू शकतो. ह्याच दृष्टिकोनातून आम्ही या किल्ल्यावरती संवर्धनाचं काम करतोय. तर माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की आपणही कुठल्या गडकिल्ले किल्ल्यांवरती गेला तर आपल्याकडनं कुठला गैरप्रकार होणार नाही, गडावरती कचरा होणार नाही किंवा आपल्यामुळे गडाचं कुठलं नुकसान होणार नाही, एवढी सगळ्यांनी काळजी घ्यायची. सॉरी. <clears throat> तर तिकोण्याचा मेन उपयोग म्हणजे आपल्या राज्यातल्या बारा माळांपैकी ह्या पवन माळावरती लक्ष ठेवण्यासाठी आणि शत्रूंवरती वचक ठेवण्यासाठी टेळणीचा किल्ला मनुष्याने वापरण्यात आलेला तिकोना किल्ला. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय. खूप गाईस बघितला, खूप चांगली माहिती दिली त्यांनी. तर तुम्ही पण आले तर नक्की काळजी घ्या, तुम्ही असं घाण वगैरे करू नका. सो ते बोलले ते बरोबर बोलले, फक्त काळजी घ्या, बाकी काही नाही. चला मग आता जाऊ. कुठे जायचं आपल्याला आता?
वरती वरती जाऊ ना.
वरती पुढून जायचं ना. सो गाईज खूप छान माहिती दिली त्यांनी, खरंच चांगलं वाटलं ऐकून ते आम्हाला. तो चला वरती जाऊ, भेटू. गाईज आम्ही आमचं किल्ल्यावर जाऊन झालं आहे.
दादा, ते असं पण ना तीन चार टाइम तुला चिकन बिकन दिलं असं बिर्याणी बिर्याणी.
सो आमचं सगळं. सो आता ब्लॉग इकडेच संपत आहे. सो आम्ही आता चाललो आहे घरी. सो आवडला व्हिडिओ, ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असा तुमचा भाऊ अजून नवीन, तुमचा भाऊ असंच नवीन नवीन अजून तुमच्यासाठी गड वगैरे आम्ही ट्रॅकिंगला जाऊ. सो कसा वाटला ब्लॉग आम्हाला कमेंटमध्ये सांगा. काय चुकला असेल तर कमेंट करा, बाकी काय विषय नाही. सो तुम्ही पण एकदा विजिट करा, खूप भारी वाटलं आम्हाला. पण त्यांनी जे सांगितलं त्याचं पालन करा बस, बाकी काय नाही एवढं. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला.